नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Dhangar समाजाला आदिवासीतून आरक्षण देऊ नका, सकल आदिवासी समाजाची मागणी. बिरसा ब्रिगेडच्या नेतृत्वात सकल आदिवासी समाजाचे रास्ता रोको आंदोलन. एकच मिशन, आदिवासी मध्ये इतरांना नो आरक्षण व आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. शिंदे सरकारचे करायचे काय, खाली मुंडके वरती पाय, अशा घोषणा देत यावेळी आदिवासी समाजातर्फे मोठे आंदोलन करण्यात आले. बिरसा ब्रिगेडच्या वतीने आयोजित या रास्ता रोको आंदोलनामध्ये सकल आदिवासी समाजाच्या महिला पुरुषांनी हजारोच्या संख्येने सहभाग नोंदविला. आक्रमकपणे रस्त्यावर येऊन आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लावू नका, अन्यथा शिंदे सरकारला भारी जाईल, अशा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. आदिवासी यांना आपले हक्क आणि अधिकार मिळवून देण्यासह त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आक्रमकपणे रस्त्यावर उतरून कार्य करणाऱ्या बिरसा ब्रिगेडचे विदर्भ अध्यक्ष पांडुरंग व्यवहारे, तालुका अध्यक्ष मारुती भस्मे यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन आज सकाळी साडे अकरा वाजताच्या दरम्यान करण्यात आले. ब्रिगेडच्या आव्हानाला सकल आदिवासी समाजाने प्रतिसाद देत हजारोच्या संख्येने आंदोलनात सामील झाले होते. आदिवासी विकास परिषद, आदिवासी पॅन्थर संघटना, आदिवासी क्रांती दल व इतरही सामाजिक संघटनेसोबत वंचित बहुजन आघाडी पक्षानेही पाठिंबा दर्शवून सहभाग नोंदविला होता. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर हेच धांगड असून आदिवासी समाजात धनगर जातीचा समावेश करण्याचा जी आर काढणार आहे, असे वक्तव्य केल्यामुळे महाराष्ट्र राज्यातील आदिवासी समाज नाराज झालेला आहे. येणारी निवडणूक लक्षात घेऊन आपल्या फायद्याचे राजकारण खेळत आहे, त्यामुळे आदिवासी समाज सरकारला कधीही माफ करणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया आंदोलकांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या भावनांचे निवेदन मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी यांचे प्रतिनिधी नायब तहसीलदार गणेश कदम यांच्या मार्फत देण्यात आले. या आंदोलनामध्ये विशेषतः सर्व आदिवासी समाज संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, मजूर वर्ग, कर्मचारी तसेच महिला पुरुष यांनी सहभाग नोंदविला. रास्ता रोको आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणात रहदारीस अडथळा निर्माण झाला होता. चौबाजूंनी गाड्यांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर, वसंतनगरचे ठाणेदार जाधव यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. R N N news Marathi, Pusad.